आपण पाहताय चांगभलं_न्यूज.
चांगभलं_न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता कराडमध्ये आहोत आणि बहुजन समाज पार्टीचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून उभा असलेले उमेदवार VidyadharGaykwad यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. VidyadharGaykwad साहेब, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण पत्रकार आहात आणि पत्रकार असून अ, पत्रकारितेमधून तुम्ही डायरेक्ट राजकारणामध्ये कशा पद्धतीने आला आणि उमेदवारी तुम्हाला अ, म्हणजे ह्या प्रवास कसा झाला की एक पत्रकार ते उमेदवार?
अ, <clears throat> सर्वप्रथम चांगभलं चॅनलचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, कारण तर कारण या निवडणुकीच्या काळामध्ये अ, सर्व अ, प्रस्थापित पुढाऱ्यांचे अ, मीडियावाले दखल घेतात, पण आमच्यासारख्या छोट्या उमेदवाराची दखल घेतली जात नाही. परंतु आपण दखल घेतली त्याबद्दल मी सर्वप्रथम अ, पत्रकार या नाते उमेदवार या नात्याने मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो. अ, महत्वाचा मुद्दा असा आहे की पत्रकारितेमध्ये गेले वीस बावीस वर्ष मी काम करत आहे. ते काम करत असताना वेगवेगळ्या दैनिकामध्ये मी काम केलं. हे काम करताना वेगवेगळ्या अ, सामाजिक स्तरावरचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी त्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यामधूनच माझी सामाजिक जडणघडण होत गेली आणि वेगवेगळे जे काही विषय आहेत त्या विषयांची जवळून मी अ, बा-, पाहिलेलं आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी अ, मला संधी मिळाली आणि बहुजन समाज पार्टीनं मला जी संधी दिली त्या संधीमुळे मी या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलो आणि माझा तो पत्रकारिता आणि अ, उमेदवारी डायरेक्ट बहुजन समाज पार्टीनं माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला सार्थ असं मी काम करत आहे.
पण अ, अनेक पक्ष असताना, आघाड्या असताना तुम्ही बहुजन समाज पार्टी हाच पर्याय कशासाठी निवडला?
बघा, देशामध्ये अ, अनेक पक्ष आहेत. अनेक पक्षापैकी राष्ट्रीय स्तरावरती काम करणारे काही मोजकेच पक्ष आहेत. आता महाराष्ट्रामध्ये विचार केला तर फक्त बीजेपी, काँग्रेस आणि बहुजन समाज पार्टी हे राष्ट्रीय तीनच पक्ष सध्या निवडणूक लढवत आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आणि महाराष्ट्रातील सर्व बहुजन महापुरुषांचा विचार घेऊन उत्तर प्रदेशामध्ये त्याचं जनजागृती करून बाबासाहेबांच्या विचाराने आपण सत्ता स्थापन करू शकतो हा विश्वास फक्त उत्तर प्रदेशामध्येच नाही तर महाराष्ट्रासह सर्व देशाला mayawati आणि बहीण बहीणजी mayawati आणि कांशीराम साहेबांनी यांनी दाखवून दिला. आणि खरोखर अनेक पक्ष जरी असले तरी आता अलीकडच्या काळामध्ये अनेक पक्षांच्या वेगवेगळ्या आघाड्या होत आहेत, परंतु त्या आघाड्या या दोन्हीही एकच आहेत. काँग्रेस बीजेपीची आघाडी असो किंवा इतर कोणी असो, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, हे दोन्हीही एकच आहेत. तिसरा पर्याय जनतेला अपेक्षित आहे म्हणून मला, अ, मी मागणी केली ती बहुजन समाज पार्टीकडे आणि पार्टीनं मला ती संधी दिलेली आहे म्हणून मी निवडणूक लढवत आहे.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात बघितलं तर धनदांडगे उमेदवार आणि अ, प्रस्थापित उमेदवार आहेत. मग ह्यांच्या विरोधामध्ये तुम्ही ही लढाई लढताय, तर प्रचाराचे साधनं आणि एकूणच परिस्थिती सगळी बघितली, तुमची अ, आर्थिक पार्श्वभूमी जरी बघितली तरी ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही कसा मेळ घातलाय प्रचार करताना?
अ, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. प्रस्थापित राजकारणी या ठिकाणी माझं हात निवडणुकीचं चिन्ह हत्ती आहे. हे माझं निवडणुकीमधलं चिन्ह आहे, पण राजकारणातले माझ्यासमोर हत्ती आहेत आणि त्या हत्तींना तोंड देण्यासाठी मी माझ्याकडे जे संसाधने आहेत त्या संसाधनाच्या आधारावर मी काम करत आहे. आमच्याकडे कुठल्याही पद्धतीचं धनसंपत्ती नाही. मला आतापर्यंत जवळजवळ माझे मित्र, परिवार, नातेवाईक यांनी जवळजवळ सत्तर ऐंशी हजार रुपये मला प्रत्येकानं, कोणी पाचशे रुपये, कोणी हजार रुपये, कोणी पाच हजार रुपये अशा स्वरूपामध्ये मला मदत दिली. इतर काही मित्रांनी मला मदत दिली. या जोरावरती कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातले एकूण चौऱ्याऐंशी गावं, कराड शहर आणि मलकापूर शहरसह तीन लाख पेक्षा तीन लाखाच्या दरम्यान मतदान आहे आणि या सर्व मतदारापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. अनेक अडचणी आहेत, तरीही आम्ही यामध्ये मात करून, आमच्याकडे संसाधने कमी आहेत, मॅन पॉवर कमी आहे, तरीही परंतु बहुजन समाज पार्टीला मानणारा एक प्रचंड मोठा वर्ग आहे. बाबासाहेबांचं राजकारण ज्यांना ज्यांना समजतं ते सर्व लोक माझ्या सोबत आहेत आणि त्या लोकांच्या पर्यंत मी आतापर्यंत पूर्णपणे पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कराड दक्षिण हा अ, डोंगर म्हणजे दक्षिणच्या डोंगरी भागापासून ते कृष्णा नदीकाठच्या सुपीक भागापर्यंत पसरलेला संपूर्ण मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अ, प्रचारासाठी फिरताना तुमचे काय अ, ओढाताण होते का, अ, दमछाक होते का आणि लोकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय, थोडस आमच्या दर्शकांना सांगा.
दमचाट होते का तर शंभर टक्के होते, कारण पुढे बलाढ्य उमेदवार आहेत आणि त्यांचे ते संपूर्ण पैशाची यंत्रणा, प्रचाराची यंत्रणा आणि माझ्याकडे तसं काहीही नाही. परंतु कराड दक्षिणमध्ये अगदी दराखोऱ्यापासून म्हणजे उंडाळ्याचा जो काय वरचा भाग असेल ते भुरभुशीपासून एनपे एनक्यापर्यंत एनप्यापर्यंत आणि अगदी इकडे शेरे शेनोलीपर्यंत, इकडे सैदापूरपर्यंत, माल मालखेडपर्यंत हा पूर्ण मतदारसंघ आम्ही बऱ्यापैकी आमच्या पातळीवरती पिंजून काढलेला आहे. आम्ही घराघरामध्ये जाऊन आमच्या पक्षाचं आणि चिन्हांचा प्रचार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दमछाट होते का तर शंभर टक्के होते, काय प्रश्न नाही. अगदी सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा साडेबारा एक वाजेपर्यंत आम्ही या यंत्रणेमध्ये काम करतोय आणि लोकांचा प्रतिसाद म्हणला तर खरोखर चांगला प्रतिसाद आहे. काय आहे, कराड दक्षिणमध्ये अनेक वर्ष सत्ता भोगणारे एक उमेदवार आहेत आणि दुसरे धनदांडगे आहेत की ज्यांच्याकडे भरपूर संस्था आणि त्यांच्याकडे कर्मचाऱ्यांची टीम आहे. या दोन्हीही प्रस्थापित पुढाऱ्यांना वेगळा उमेदवार कोणतर पाहिजे, तिसरा पर्याय पाहिजे, म्हणून अशा जनतेतून खूप चांगल्या पद्धतीने प्रतिक्रिया येत आहेत की तुमच्यामुळे कराड दक्षिणला, म्हणजे माझ्यामुळे कराड दक्षिणला एक नवीन चेहरा मिळाला आहे, बहुजन समाजाला एक नवीन चेहरा मिळाला आहे. बहुजन समाजातल्या कराड दक्षिण मधल्या बहुजन समाजाचे विविध जाती, संघटना, समाज, व्यक्ती या सर्वांचा मला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. या प्रतिसादाचं प्रतिबिंब आज अनेक लोक वेगवेगळ्या कारणासाठी तिकडे जरी फिरत असले प्रस्थापितांच्याकडे तरी सुद्धा बाबासाहेबांच्या विचारावर आणि बहुजन समाज पार्टीवरती प्रेम असणारा जो मतदार आहे, कार्यकर्ता आहे, तो आम्हाला चांगल्या पद्धतीनं मतपेटीतून ईव्हीएम मशीन मधून आमचं मता मताधिक्य चांगल्या पद्धतीनं दिसून येणार आहे. याचा अर्थच आहे की आम्हाला उमेदवारांची चांगला प्रतिसाद मिळत आहे.
प्रचारामध्ये तुमच्या कुटुंबियांचा किंवा मित्रमंडळींचा तुम्हाला कशा पद्धतीने सहभाग मिळतोय?
अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. राजकारण असा विषय आहे की राजकारणामध्ये कोणी कोणाचं नसतं असं म्हटलं जातं. अगदी सक्का भाव सुद्धा राजकारणामध्ये कधी पलटी मारल याचा नियम नसतो. आणि अशाच परिस्थितीमध्ये जे काय सत्ताधाऱ्यांचं जे काय राजकारण चाललेलं, माणसं फोडण्याचं, त्यांना वेगवेगळं आमिष दाखवण्याचं, हे सगळे प्रक्रिया होत असताना आमच्या कुटुंबाच्या पातळीवर बघायचं झालं तर आमचे कुटुंब मला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. माझे मिसेस असेल, माझे बंधू असतील, हे चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणामध्ये सहकार्य करतात. काही माझे नातेवाईक आहेत की जे नातेवाईक सरकारी कर्मचारी आहेत, ते उघड कुठलाही प्रचार करू शकत नाहीत, तरी पण त्यांचं मार्गदर्शन आणि मदत मला होते. विशेषतः मी जे काय आतापर्यंत सामाजिक काम केलेलं आहे, जे काय शासनाच्या योजना वेगवेगळ्या पद्धतीनं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे, हे काम करत असताना कराड दक्षिणमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक समाजामध्ये माझा कोणी ना कोणी तर मित्र आहे, कोणी तर माझा सहकार्य आहे. हे सगळे लोक मला अप्रत्यक्षपणे सहकार्य करत आहेत आणि कुटुंबाचाही चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. आताच तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, कराड शहरातील म्हणजे कराड तालुक्यातील काही पत्रकारांनी, मी पत्रकारांचा सुद्धा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतोय, उभा आहे, तर कराड शहरातल्या काही पत्रकारांनी मला आज या ठिकाणी संगम हॉटेल या ठिकाणी बोलवून मला माझा सत्कार केला आणि एक पत्रकार म्हणून सत्कार करून मला त्यांनी शुभेच्छा, म्हणजे असं अनेक लोक मला वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत.
शुभेच्छा.
याचं प्रतिबिंब आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर चांगल्या पद्धतीनं दिसून येईल असा मला विश्वास वाटतोय.
कराड दक्षिणमध्ये वेगवेगळ्या उमेदवारांच्या मोठमोठ्या सभा होत आहेत. कोपरा सभेपासून ते मोठ्या जाहीर सभेपर्यंत सभा होत आहेत. मग असं असताना बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तुम्ही एखादी सभा किंवा मोठी अशी काय सभेचं एखाद्या कुठं असं आयोजन केलं का? आणि केलं असेल किंवा नसेल तर त्याचं कारण काय आहे, या संदर्भात आपण थोडंसं सांगा.
अ, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. बहुजन समाज पार्टीचे काय निष्ठावंत कार्यकर्ते आहेत की त्यांचा आग्रह आहे की आपण सभा, जाहीर सभा घ्यायला पाहिजे, परंतु या दोन प्रस्थापित पक्षांच्या भूलभुलैयाला किंवा त्यांच्या दबावाला बळी बळी पडून ते लोक उघड होत नाहीत, प्रचाराला बाहेर पडत नाहीत किंवा आम्हाला असा उघड पाठिंबा देत नाहीत. शक्यतो जाहीर सभा आम्ही अजिबात कुठेही घेतल्या नाहीत. आम्ही आपलं वन टू वन, घर टू घर आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून आम्ही आमची भूमिका चांगल्या पद्धतीने मांडलेली आहे. आम्ही काय जाहीर सभा घेण्याचा काही प्रयत्न केला नाही, परंतु मीडियाचे जे काय माझे मित्र आहेत, जे मीडियाचे मित्र आहेत, त्या मीडियाच्या मित्रांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. अनेक काही पत्रकारांनी, काही युट्यूब चॅनलवाल्यांनी माझ्या मुलाखती घेऊन जनतेपर्यंत माझे मत त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे, परंतु जाहीर सभा आम्ही काय घेतलेल्या नाहीत.
बहुजन समाज पार्टी हा अ, तसं म्हटलं तर बहुजन समाज पार्टीची दलित वोटर ही मोठी वोट बँक समजली जाते. मग कराड दक्षिण मध्ये काय परिस्थिती आहे की द- या वोट बँकेचा तुम्हाला कितपत उपयोग होईल?
खरं आहे, कराड दक्षिणमध्ये दलित, ओबीसी आणि मुस्लिम मायनॉरिटी हा जो काय वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आम्हाला खात्री आहे की हा वर्ग बहुजन समाज पार्टीला, mayawatiंना मानणारा एक वर्ग आहे. कारण बहुजन समाज पार्टीच्या वतीने उत्तर प्रदेशामध्ये चार वेळा सत्ता मिळवलेली आहे आणि त्या सत्ता काळामध्ये उत्तर प्रदेशामध्ये सर्व समाजाला सोबत घेऊन त्यांनी जे राजकारण केलेलं आहे किंवा सत्ता भोगलेली आहे, त्यामुळे इथल्या उत्तर महाराष्ट्रातल्या किंवा कराड दक्षिणमधल्या बऱ्याच लोकांना mayawatiंचं कामाचा परिचय आहे आणि या परिचयामुळे चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की मला बऱ्याच वेळा पत्रकारांनी प्रश्न विचारला की सर, कराड दक्षिणमध्ये तुमच्या कामाचं काय तुम्ही मागण्या घेऊन जाताय? हो, कराड दक्षिणमध्ये आम्ही काही त्या संदर्भात आम्ही मागण्या केलेल्या आहेत किंवा आम्ही काही मुद्दे मांडलेले आहेत, परंतु कराडच्या दक्षिण मतदारसंघातल्या काही समस्या बरोबर देशातल्याही आणि राज्यातल्याही काही समस्या आहेत. तुम्ही म्हणणार तुम्ही कशाला राज्याचं बोलताय सा? हो, राज्याचं बोलावं लागेल, कारण महाराष्ट्रातल्या जवळजवळ पासष्ट हजार प्राथमिक शाळा बंद केलेल्या आहेत आणि त्या बंद करण्यामध्ये त्यात कराड दक्षिणच्याही काही शाळांचा समावेश आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर जे विकासाचे जे मुद्दे आहेत ते विकासाच्या मुद्द्याच्या अनुषंगानं तेही या ठिकाणी मुद्दे आम्ही काही उपस्थित केलेले आहेत. संविधानिक मूल्यांच्या जे काय ऱ्हास करण्याचं काम चाललेलं आहे, जे प्रस्थापित पक्ष बीजेपी पक्ष करत आहे, त्याला काँग्रेसचा छुपा पाठिंबा आहे असा आमचा थेट आरोप आहे. कारण ज्या वेळेला क्रिमिनलचा मुद्दा उपस्थित झाला त्यावेळेला न्यायालयाच्या माध्यमातून हे आरक्षण संपवण्याचं जे षडयंत्र आहे, संविधान संपवण्याचं षडयंत्र आहे, अशा षडयंत्राला जे आपण म्हणतोय बाबा बीजेपी नको, दुसरं कोणतं पाहिजे, संविधान वाचवणारा आम्हीच आहोत, असा जो चेहरा महाराष्ट्रामध्ये उभा केला जात आहे, लोकसभेला उभा केला तसा महाराष्ट्रामध्ये आत्ताही उभा केला जात आहे आणि दलितांचं आणि ओबीसींचं रक्षण करतोय खरे आम्हीच आहोत, असं जे महाविकास आघाडी जो ढिंडोरा पेटवतोय तो सुद्धा दिखाऊ आहे.
त्यांचा बीजेपीनं जे काही स्ट्रॅटेजी केलेले आहेत त्याला सपोर्ट हा काँग्रेसवाल्यांचा आहे. आणि आमचं मत असं आहे की आम्हाला बीजेपीला घालवायचंच आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु जो उघड शत्रू आहे तो आम्हाला उघड शत्रू माहित आहे, पण छुपा शत्रू हा काँग्रेसमध्ये आहे. काँग्रेसमध्ये जे भूमिका मांडायला पाहिजे ते मांडत नाहीत. फक्त निवडणूक आली की जय भीम मोठ्यानं मानायचं. आज आमचे अनेक कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत. एकदा इलेक्शन झाल्यानंतर कुठल्याही पद्धतीची त्यांना दखल घेतली जात नाही. मला तुम्ही छान प्रश्न विचारला. मला आणखीन एक कराड दक्षिणचा प्रश्न उपस्थित करायचा आहे की विशेषतः महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढली. नांदेडमध्ये यात्रा सुरू झाली, देशात वेगवेगळ्या ठिकाणी गेली, महाराष्ट्रामध्ये आली. त्या यात्रेच्या आधारावरती कराड दक्षिणमध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेसमधील S C, S T, O B C आणि मुस्लिम मायनॉरिटी यांच्या वतीने संविधान बचाव रॅली काढली. ही रॅली येडे मच्छिंद्रगड ते कराडपर्यंत बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढली. त्याचं सगळं शूटिंग माझ्याकडे आहे. त्या रॅलीमध्ये फक्त आणि फक्त S C, S T, ओबीसीचीच लोक होती. संविधान वाचवायचं फक्त आमचंच काम आहे का? तुमचं काम फक्त संविधान वाचवायचं, भीती दाखवायची आणि सत्ता मिळवायची. अहो, संविधान वाचवता वाचवता माणसाने काँग्रेसला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे आमचे आंबेडकर समाजातले काही नेते कार्यकर्ते काँग्रेसमध्ये जाऊन प्रचार करतात, बाबासाहेबांना आपण वाचले का? बाबासाहेबांनी एकच सांगितले, काँग्रेस हे जळतं घर आहे, त्या घरात तुम्ही जाऊ नका. तरी आमचे काही स्थानिक पुढारी इतर लोक पळ पळून जातात काँग्रेसमध्ये आणि काँग्रेसमध्ये गेल्यानंतर आपल्या समाजाकडे कोणीही लक्ष देत नाही. कुठल्याही पद्धतीचा प्रश्न आहे. अनेक अन्याय अत्यापर अन्याय अत्याचार झाले काँग्रेसच्या काळातच झालेले आहेत, हे आपल्याला निदर्शनास येईल. त्यामुळे जरी स्थानिक इलेक्शन मुद्दे असले तरी स्थानिक मुद्द्यांच्या बरोबर राज्यस्तरीवरचे काय मुद्दे आहेत, देश पातळीवरचे काय मुद्दे आहेत, जे संविधानाला संरक्षण खऱ्या अर्थानं करणार असेल तर ते फक्त देशामध्ये बहीण mayawati संरक्षण करू शकतात, इतर कोणीही करू शकत नाही. इतर फक्त ढिंडोरा दाखवतो, तुम्हाला फक्त आम्हीच दाखवणार, बाकी कोणी काय करणार नाही. ह्या मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये गेलेलो आहे, जनतेचा चांगला प्रतिसाद आहे. या मुद्द्यावरती जरी आता कराड दक्षिण मधला लय मोठा प्रश्न आहे रोजगाराचा, बरोबर ना? मी ज्यांनी ज्यांनी म्हणतात ना आमच्याकडे नोकऱ्या आहेत आणि आम्ही नोकऱ्या दिल्यात, आणि ते नोकऱ्या दिलेल्या आहेत ते तुम्ही गुलाम तयार केलेले आहेत. आज तो कामगार दहशतीखाली आहे, त्याचा साधा फोटो सुद्धा ते काढून देत नाहीत किंवा बाहेर चुकून सुद्धा जाऊ शकत नाही, लगेच त्याच्यावर कारवाई केली जाते. मग ही का कामगार आहेत का ही गुलाम आहेत? गुलामा पद्धतीनं वापरलं जातं या कामगारांना. कामगारांनी मुक्त व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये. अहो, देशामध्ये अनेक उद्योगधंदे आहेत, अनेक उद्योगपती आहेत, ते उद्योगपती कधीही कोणाला सांगत नाहीत की तू इकडे काय गेलास, तिकडे काय गेलास. जो कामगार आहे त्याच्या सामाजिक, व्यक्तिगत, कौटुंबिक, राजकीय भूमिकेमध्ये त्या जे कंपनीचे मालक आहेत किंवा उद्योगाचे मालक त्यांनी हस्तक्षेप करू नये, परंतु कराड दक्षिणमध्ये केला जातोय हस्तक्षेप. दुसरा मुद्दा असा आहे की कराड दक्षिणमध्ये ज्यांनी ज्यांनी कराड दक्षिणमध्ये जे काही मुख्यमंत्री झाले किंवा गेले अनेक वर्ष आमदार खासदार की त्यांच्यात हातात आहे किंवा त्यांच्या घरात आहे. तर त्या अनुषंगाने विचार केला तर जे मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री त्या जिल्ह्यातला उद्योगाचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न याबद्दल जो मुद्दा मांडायला पाहिजे तसा कराड दक्षिणमध्ये प्रस्थापित आमदारांनी केलेला नाही. आणि हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही त्याच्यामध्ये जनतेपर्यंत पोहोचलेलो आहोत. चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. जे जे बघा जातात, आणखीन एक सांगतो, मागच्या महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये बॅनर लावण्याच्या स्पर्धा लागल्या. प्रत्येकानं सांगितलं आम्ही सातशे कोटी आणलं, पाचशे कोटी आणलं, सातशे कोटी आणलं. या पाचशे सातशे हजार कोटीमध्ये तुम्ही कशाचा विकास केलेला आहे? तर तुम्ही कंस्ट्रक्शनचा विकास केलेला आहे. कंस्ट्रक्शन म्हणजे फक्त रस्ते, गटार आणि इमारती बांधकाम हे तिथे काही केलेलं नाही. आतापर्यंत एकाच रस्त्यावरती दहा दहा वेळा पैसे टाकले तरी तो रस्ता चार सहा महिन्यानं उकडतोय, परत तुम्ही त्याच्यावर पैसे टाकतोय. आम्हाला असं म्हणायचं आहे ज्या भौतिक सुविधा आहेत त्या दिल्याच पाहिजे, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. परंतु त्याच्या व्यतिरिक्त काय आहे, या दोघेही प्रस्थापित आमदारांच्या किंवा इच्छुक होणाऱ्या आमदारांच्या मध्ये कुठेही आराखड्यामध्ये आम्हाला असं दिसलं नाही, त्यांच्या बॅनरमध्ये दिसलं नाही किंवा गावामध्ये तरुण मुलं आहेत जे एमपीएससीचा युपीएससीचा अभ्यास करतायत त्यांच्यासाठी एखादं स्पर्धा परीक्षा केंद्र चालू करावं, कुठेही नाही. जे तरुण मुलांचं मिलिटरीमध्ये किंवा सैन्यामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी भरती होण्यासाठी शरीरसृष्टी चांगली पाहिजे, त्याच्यासाठी गावागावात व्यायामशाळा पाहिजे, कुठे यांच्या आराखड्यामध्ये आम्हाला दिसलेलं नाही. महिला बचत गटाची पन्नास टक्के ताकद आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून उत्पादित केलेला जो शेतीचा माल आहे किंवा प्रोडक्शन आहे त्या मालाला एखादं मार्केट मिळवून द्यावं म्हणून असं कुठल्याही पद्धतीच्या उद्योगाला चालना देण्यासाठी नाही. एक तर एम I D सीचे काय करायची अवस्था ही बघितलेली आहे, आतापर्यंत केलं नाही. आम्ही मुद्दे उपस्थित केल्यानंतर जनता प्रश्न विचारायला लागले, तुमच्याकडे किती वर्ष सत्ता आहे तरी तुम्ही उद्योग निर्माण केला नाही. आता तुम्हाला सुचायला लागलं आम्ही I T company आणू, आम्ही फाय स्टार करू, अमुक करू, तमुक करू. अहो त्या एम I D C तर तासवड्याला याला जावा, खंडाळ्याला, शिरवळला, अहो जवळजवळ दोन चार हजार पोरं त्या खंडात काम करतात, पाच आणि दहा हजारामध्ये आमची पोरं इथं काम करतील ना. बहुजन समाज पार्टीची भूमिका आहे की ज्या ज्या ठिकाणी जास्तीत जास्त उद्योग करणं आणि बहुजन समाज पार्टी आरक्षण समर्थनाची पार्टी आहे. आरक्षणाच्या समर्थनात प्रत्येकाला त्याच्या हक्क अधिकारानं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. या दोन्ही सरकारने, बीजेपीने आणि काँग्रेसने आरक्षण बंद कसं होईल अशा पद्धतीनं भूमिका केलेली आहे किंवा अनेक सरकारी उद्योगाचं खाजगीकरण केलेलं आहे. परंतु बहीण mayawati त्यांच्या काळामध्ये खाजगी उद्योगामध्ये आरक्षण आणण्याचा प्रयत्न केला का तर नोकऱ्या मिळाल्या पाहिजे म्हणून, म्हणजे प्रत्येकाला नोकऱ्या, आरोग्य, शिक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन कराड दक्षिणमध्ये आम्ही काम करतोय.
तर आपल्यासोबत हे होते अ, बहुजन समाज पार्टीचे कराड दक्षिण मधील उमेदवार VidyadharGaykwad. त्यांचं असं म्हणणं होतं की काँग्रेस आणि बीजेपी या दोन्ही किंवा महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. चांगभलं न्यूज साठी हैबत अडके, कराड.